अजितदादांच्या राष्ट्रवादीतील नेत्यांना डावललं जातंय का? प्रफुल्ल पटेलांनी स्पष्टच सांगितलं. म्हणाले, आमचे कुठलेही आमदार. मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडून शिवसेनेतील नेत्यांना मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला आहे. यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील आमदार नाराज असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. गणपती विसर्जनादरम्यान अनेक ठिकाणी गालबोट लागल्याच्या घटना घडल्या आहेत. काही ठिकाणी दगडफेकीच्या घटना घडल्या आहेत, तर काही ठिकाणी तलावात बुडून मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या आहेत. अहमदनगर जिल्ह्यात देखील अशीच एक घटना घडली आहे. गणपती विसर्जनादरम्यान दोन युवकांचा तलावात बुडून मृत्यू झाला आहे. काल सायंकाळी विळद गावातील साकळाई तलाव इथे ही घटना घडली आहे. गणपती बाप्पाचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, त्याला काय करायचे हे माहीत आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीचेच सरकार मोठ्या मताधिक्याने येणार असल्याचं मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे. दिलीप खोडपे यांच्याबाबत विचारले असता मंत्री गिरीश महाजन यांनी नाराजी व्यक्त करत बोलण्यास नकार दिला. ते जळगावमध्ये बोलत होते. rahul gandhi आणि त्यांचा काँग्रेस पक्ष संपेल, मात्र देशातील आरक्षण कधीही संपणार नाही. बाहेर देशात जाऊन देशाबद्दल अशी वक्तव्य करणं राहुल गांधींना शोभत नाही, असं म्हणत केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी राहुल गांधींचा पासपोर्ट रद्द करावा अशी मागणी केली आहे. ते पालघर येथील पत्रकार परिषदेत बोलत होते. तर सुप्रिया सुळे आणि रश्मी ठाकरे मुख्यमंत्रीपदाच्या दावेदार असू शकतात, काँग्रेस खासदाराचं रोखठोक वक्तव्य. महिलेला मुख्यमंत्री करण्याचा विषय आला तर सुप्रिया सुळे आणि रश्मी ठाकरे दावेदार असू शकतात, असं वक्तव्य काँग्रेस खासदाराने केलं आहे. आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर झाल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार असल्याची घोषणा केली. दरम्यान आज आपच्या आमदारांच्या बैठकीत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवण्यात आलाय. आतिशी मार्लेना या दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. यापूर्वी काँग्रेसकडून शीला दीक्षित दिल्लीच्या तीन वेळेस मुख्यमंत्री झाल्या होत्या. आतिशी मार्लेना दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री असणार आहेत. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळाला शंभर दिवस पूर्ण झाल्याच्या निमित्ताने गृहमंत्री अमित शहा यांनी पत्रकार परिषद घेतली. या दरम्यान अमित शहा यांना वन नेशन वन इलेक्शनवर प्रश्न विचारण्यात आला. या सरकारच्या कार्यकाळातच वन नेशन वन इलेक्शन विधेयक आणले जाईल असे अमित शहा म्हणाले. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री रामदास आठवले यांच्या मंगळवारी सतरा सप्टेंबर रोजी आयोजित डहाणू येथील पत्रकार परिषदेत त्यांनी वाढवण बंदर, मराठा आरक्षणासह विविध मुद्द्यांवर भाष्य केले. पत्रकारांचा आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीमध्ये राज ठाकरे सहभागी होणार का या प्रश्नावर उत्तर देताना त्यांनी राज ठाकरे महायुतीत सहभागी होणार नसून आम्ही असताना राज ठाकरेंची काय गरज असे वक्तव्य केले आहे.
अमृता फडणवीसांना आजपासून मॅडम नाही, मा अमृता संबोधणार, भाजपा आमदारांचं विधान चर्चेत. दिव्याज फाउंडेशनने वर्सोवा येथील सकाळी साडेसहा वाजता समुद्रकिनारा स्वच्छता मोहिमेचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात लोकांनी सहभाग घेतला. पुण्यात पुन्हा गोळीबार, कारमधून उतरला, फिनिक्स मॉलच्या गेटवर गोळ्या झाडल्या, शहरात खळबळ. मुंबई बेंगलोर महामार्गालगत असलेल्या वाकड परिसरातील फिनिक्स मॉलच्या गेटवर काल मंगळवारी दुपारच्या सुमारास एका चारचाकी वाहनातून आलेल्या एका व्यक्तीने अचानक गोळीबार केला.